नमस्कार मंडळी, उपवास म्हटलं की नेहमी नेहमी काय बनवायचं हाच प्रश्न पडतो. चला तर मग आज आपण बनवूयात नवरात्री स्पेशल उपवासाचा शिरा, तेही अगदी सोप्या पद्धतीने बनवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली तर नक्की शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे कढईमध्ये 2 चमचे तूप घालून घ्यायचं आहे. तूप गरम झाल्यानंतर 1 वाटी राजगिऱ्याचं पीठ आपल्याला तुपामध्ये घालून मस्त असं एकसारखं परतून घ्यायचं आहे. इथे आपल्याला गॅस हा बारीकच ठेवायचा आहे. हे राजगिऱ्याचं पीठ आपल्याला बारीक गॅसवरती एक 5 ते 6 मिनटं एकसारखं असं परतून घ्यायचं आहे. 5 ते 6 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता पीठ लालसर होईपर्यंत परतून घेतलेलं आहे. याच पद्धतीने आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि पूर्ण शिरा होईपर्यंत गॅस हा आपल्याला बारीकच ठेवायचा आहे. 1 वाटी दूध घालून घेणार आहे आणि अर्धी वाटी पाणी घालणार आहे. राजगिऱ्याच्या पिठाचा शिरा बनवताना अर्ध दूध आणि अर्ध पाणी वापरलं तर शिरा चवीला एकदम छान असा होतो. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही दूधही वापरू शकता किंवा फक्त पाणी देखील वापरू शकता. दूध आणि पाणी घातल्यानंतर पिठाच्या एकसारख्या अशा गाठी मोडून घ्यायच्या आहे. 1 ते 2 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता मस्त असं पीठ एकदम मऊसूत झालेलं आहे आणि अर्धी वाटी साखर घालणार आहे. साखर तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता आणि थोडीशी विलायचीची पूड. पुन्हा एक 2 ते 3 मिनटं याच पद्धतीने हा शिरा आपल्याला परतून घ्यायचा आहे आणि एकदम मस्त असा झालेला आहे. एकदम पेढ्याच्या मिश्रणासारखा हा शिरा दिसत आहे. चवीला देखील खूप छान असा होतो. तुम्ही या नवरात्रीमध्ये याच पद्धतीने हा शिरा बनवून बघा, तुम्हाला देखील नक्की आवडेल. इथे मी 1 वाटी राजगिरीच्या पिठाला 1 वाटी दूध आणि 1 वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. तुम्हाला जर शिरा थोडासा मोकळा हवा असेल तर तुम्ही 1.5 वाटी दूध किंवा पाण्याचा वापर करू शकता, म्हणजे शिरा एकदम परफेक्ट अशा प्रमाणामध्ये होईल. या नवरात्रीमध्ये तुम्ही देखील याच पद्धतीने शिरा बनवून बघा, तुम्हाला देखील नक्की आवडेल.